देसाईगंज गांधी वार्डातील समस्या सोडविण्यासाठी आमदार मसराम यांना विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले. देसाईगंज ब्रह्मपुरी रस्त्यालगत असणाऱ्या गांधी वार्डातील समस्या सोडविण्यासाठी येथील रहिवासी असलेल्या नागरिकांनी आमदार रामदास मसराम यांच्याकडे निवेदन देऊन पूर्वीपासूनच अस्तित्वात असलेल्या समस्या सोडविण्याची विनंती केली. दशमेश मोटार्स ते हनुमान वार्डाकडे जाणाऱ्या रस्त्याची फार मोठी दुरावस्था झाली आहे. सदर रस्ता उखडला असून फक्त काही ठिकाणी कायाक्रिटीकरण झाले आहे. मात्र ज्या ठिकाणी कायाक्रिटीकरण नाही तो भाग उखडला असल्याने या रस्त्याने ये जा करणाऱ्या नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागत आहे. या रस्त्याचे नवीनीकरण व रुंदीकरण करणे, दशमेश मोटर्स ते मैंद यांच्या राहत्या घरापर्यंत विद्युत खांब लावून त्यावर विजेचे दिवे लावणे, पाण्याचा योग्य निचरा व्हावा म्हणून मोरी व नाली बांधकाम करणे, काही ठिकाणी रस्त्यावर असलेले विद्युत खांब हटविणे, सदर वस्तीत असणाऱ्या चौकाचे सौंदर्यीकरण करणे, नळ योजनेचे सार्वत्रिकीकरण करणे, चोवीस तास वीज पुरवठा सुरळीतपणे सुरू ठेवणे, रस्त्याच्या दुतर्फा वृक्षलागवड करणे, सदर वस्तीचे निर्जंतुकीकरण करण्यासाठी फवारणी करणे यांसारख्या अनेक समस्यांची पूर्तता करण्याची मागणी निवेदनातून करण्यात आली. निवेदन देताना येथील नागरिक अशोक मेश्राम, प्राध्यापक प्रकाश बारसागडे, लक्ष्मण सुखदेवे, बंडू सिडाम, सुमित मेश्राम, विश्वनाथ साखरे, तारकेश्वर मैन, पलाश लांजेवार, हेमंत पिलेवान आणि अरविंद घुटके आदी उपस्थित होते.